तर नमस्कार मंडळी, मी प्रियांका आणि priyanka's Passionमधून बोलत आहे. तर खूप जणींना प्रश्न पडलेला आहे, माझं channel monetize झालं की नाही. तर माझं channel monetize झालं नाही आणि मला चॅनल खोलून 3 वर्ष झालेलं आहेत. तर सांगण्याची अशी बाब आहे की काहीतरी यूट्यूब आपण रूल्स त्यांचे पाळले नाहीत किंवा काहीतरी आपण चुकी केली असेल किंवा आपण कॉपीराईटमध्ये अडकलो असेल, कॉपीराईट पडलं असेल, बाहेरची म्युझिक आपल्याला जर त्याच्यामध्ये टाकली असेल तर त्यामुळे आपलं चॅनल पण monetize होत नाही. हे मला पहिलं माहीत नव्हतं आणि आत्ता जेव्हा जेव्हा माझं चॅनल थोडंसं ग्रो होतं आहे तर तेव्हा मला ते काही रूल्स कळले नाही. तर मी असे रूल्स मला माहीतच नव्हते यूट्यूबचे. तर त्यामुळे माझं चॅनल अडचणीत आलेलं आहे, जे की monetize होईल की नाही मला अजून माहीत नाही. पण माझं जे 3 वर्षाचं पूर्ण बॅकग्राऊंडचं monetize बोललं तर 3000 कंप्लीट झालेले आहेत. पण सध्या मला तर monetizeचं अजून काही मला ईमेल वगैरे मेल आला नाही आहे. तर ज्यांना काही नॉलेज नसेल आणि ज्यांना यूट्यूब खोलायचं असेल तर खरंच आधी तुम्ही यूट्यूब चॅनलची माहिती काढा, कसं खोलायचं, काय त्यांचे रूल्स आहेत ते हे करूनच तुम्ही पुढे प्रोसेस करत जावा. कारण की एक चुकी खूप भारी पडते आणि ती चुकी मला आता भारी पडलेली आहे. कारण की मी 3 वर्ष चाललं आहे माझं चॅनल चालू आहे, पण काही कॉपीराईटमुळे मला ते इश्यू झालेले आहेत. तर माझा हेच हेतू आहे सांगण्याचा की थोडी हेल्प घ्या, यूट्यूबवर सर्च करा काय करायचं काही नाही. तर माझे म्हणजे 3000 वॉच टाईम कंप्लीट आहे, जे की वर्षभराचे म्हणजे 2-3 वर्षाचं मी जेवढे व्हिडिओ हे केलेत ना त्याचे वॉच टाईम माझं कंप्लीट झालं आहे. फक्त तर खूप जणींना त्याच्याबद्दल माहिती पाहिजे होती की अजूनपर्यंत monetize का झालं नव्हतं. तर मी प्रत्येकाला उत्तर देऊन थकले होते. तर मी म्हटलं चला व्हिडिओ बनवूया आणि सांगूया की माझं channel monetize झालं नाही आहे, कारण त्याला 3000 पूर्ण कंप्लीट पाहिजे, पण माझं 3000 वॉच टाईम कंप्लीट आहे. फक्त एका चुकीमुळे जी की कॉपीराईट आलेला आहे. कॉपीराईट कशाबद्दल आलेला आहे की मी एक कॉमेडी व्हिडिओ अपलोड केला होता, तर तो दुसरा व्हिडिओ होता तो मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला. कारण की असं काही रूल्स मला माहीत नव्हते की आपले जे आपल्याला व्हॉट्सअपवर व्हिडिओ वगैरे कॉमेडी वगैरे येतात तर आपण त्याच्यात आपल्या चॅनलवर टाकू शकतो का, हे मला काही नॉलेज नव्हतं आणि तो मी अपलोड केला होता. तर नंतर 24 तासानंतर मला मेल आला की तुम्ही हे करू शकत नाही, तुम्हाला कॉपीराईट स्ट्रेक आलेला आहे. तर त्यासाठी मला थोडंसं हे झालं की आता त्याची जी एक्सपायरी डेट आहे ना ती कंप्लीट होईपर्यंत मला कॉपीराईटचं स्ट्राईक असतं ना, ते रूल्स असतं ते तिथे आलेलं आहे YT स्टुडिओमध्ये. त्यामुळे कदाचित माझे व्हिडिओ जात नसतील आत्ता ह्याच्यामुळे.
वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे, फक्त monetize व्हायचं बाकी आहे माझं. तर म्हणजे मग जेवढ्या 3 वर्षात किंवा 2 वर्षात मी व्हिडिओ टाकले होते सिरियस होऊन, तर त्याचं वॉच टाईम माझं कंप्लीट आहे, फक्त monetizeचं मी वेट करत आहे, होतं आहे की नाही. तर फक्त ज्यांना चॅनल खोलायचं असेल तर खरंच रूल्स त्यांचे काय काय आहेत ते एकदा वाचा किंवा शिकून घ्या आणि मग चॅनल खोला. चॅनल खोलणं इतकं सोपं नाही, कारण की व्हिडिओ केला आणि चॅनलवर टाकला अशाची बाब नाही आहे. आपलं कंटेंट दुसऱ्यापर्यंत पोचते की नाही. माझं छान चालू होतं, फक्त एका चुकीमुळे थोडक्यासाठी माझं चॅनलचं monetize थांबलेलं आहे. तर बघू आता काय होईल काही नाही, मला माहीत नाही. तर पर्यंत त्यांची एक्सपायरी डेट होऊन जात नाही तोपर्यंत तो डिलीट करू नका व्हिडिओ. मी एवढंच सांगू इच्छिते तुम्हाला की व्हिडिओ कॉपीराईट आला तर तो डिलीट करू नका म्हणून. तर या यूट्यूबमुळे काहीतरी शिकायला पण आपल्याला भेटतं, ज्या चुक्या झाल्या त्या दुरुस्त करायला भेटतात. फक्तच की त्यांचे जे रूल्स असतात ते थोडे आपल्याला वेट करावं लागतं monetize होईपर्यंत चॅनल. तर हा असा व्हिडिओ तुमच्यासाठी मी हेल्पफुल होईल म्हणून आणला होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल मला तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ अजून शेअर पण करू शकता की ज्यांना नवीन चॅनल खोलायचं आहे, रूल्स का माहीत नाही, तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल होईल, तर तुम्ही हा व्हिडिओ माझा भरपूर असा शेअर करू शकता आणि मला थोडा सपोर्ट करू शकता. तर नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी नवीन काहीतरी असेल. चला तर मग बाय बाय, श्री स्वामी समर्थ, धन्यवाद.